G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक शहराध्यक्षपदी शेख मोहम्मद यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आखाडा बाळापूर युवक शहराध्यक्षपदी शेख मोहम्मद यांची निवड तर उपाध्यक्षपदी दशरथ पाटेकर यांची निवड करण्यात आली आहे. हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हा अध्यक्ष आदित्य आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष आमले, बालाजी जाधव, कळमनुरी तालुकाध्यक्ष कुलदीप देशमुख यांनी एका पत्राद्वारे ही निवड केली आहे. आखाडा बाळापूर गावातील विविध प्रश्नांवर शेख मोहम्मद यांनी वेळोवेळी काम केलं आहे. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे सतत पाठपुरावा देखील केला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष आमले, बालाजी जाधव, तालुकाध्यक्ष कुलदीप देशमुख यांनी त्यांची आखाडा बाळापूर युवक शहराध्यक्षपदी व उपाध्यक्षपदी दोघांची निवड केली आहे. त्यांच्या निवडीबद्दल राष्ट्रवादीचे युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष आमले, तालुकाध्यक्ष कुलदीप देशमुख, दिव्यांग आघाडीचे तालुकाध्यक्ष रमण दुर्गे, शहराध्यक्ष श्याम खाडे, दिव्यांग आघाडीचे शहराध्यक्ष अजय उर्फ गंपू देशमुख, जयराम पंडित, शेख अबगर अकबर, भीमराव पाईकराव, साईनाथ चेपुरवार, सटवा चिंचोके, माणिक मिरटकर, बालाजी पाटेकर, नौशाद पठाण, तात्याराव बेले यांनी अभिनंदन केले आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.